नमस्कार मैत्रिणींनो, आज मला गोड खाण्याची खूप इच्छा होत आहे, त्याच्यामुळे मी आज तुम्हाला गाजराचा हलवा बनवायला शिकवणार आहे. गाजराचा हलवा आज सगळ्यांनाच आवडतो. हिवाळ्यामध्ये आता गाजराचे प्रमाण भरपूर प्रमाणात दिसते आहे, त्यामुळे मी तुम्हाला आज गाजराचा हलवा बनवायला शिकवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. 1 किलो गाजराचा किस, 3 वाटी साखर, 2 चमचे वेलची पूड, अर्धी वाटी गावरान तूप, 1 वाटी साय, अर्धी वाटी काजू बदामाचा कूट, 40 ग्रॅम मिल्क पावडर. चला मग आपण गाजराचा हलवा बनवूया. प्रथम मी गॅस ऑन केलेला आहे, त्यावर कुकर ठेवलेला आहे. कुकर गरम झाल्यावर त्यात मी तूप टाकले. तूप पूर्णपणे वितळल्यावर आपण त्यात गाजराचा किस टाकणार आहोत. हे व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. गाजराच्या किसाला तूप हे लागलं पाहिजे, त्यासाठी पूर्ण हलवून घ्यायचं आहे. गॅस थोडा मोठा करायचा आहे आणि हे मिश्रण हलवत राहायचं आहे. हे मिश्रण आता पूर्ण व्यवस्थित झालेले आहे. त्यात मी आता साखर टाकणार आहे. साखर टाकल्यानंतर याला पाणी सुटणार आहे. साखर थोडी कमी टाकायची, कारण दूध पावडरमध्ये पण साखर असते, त्यामुळे आपण थोडी कमी साखर टाकणार आहोत. आपल्याला हवी असल्यास आपण नंतर टाकू शकतो. या सगळ्या वस्तू आपण आता एक एक करून हळूहळू टाकणार आहोत. हा हलवा हिवाळ्यामध्ये अत्यंत पौष्टिक असतो. हलवा आपण करून ठेवल्यानंतर 8 ते 10 दिवस चांगला राहतो, त्यामुळे मी भरपूर प्रमाणात हा हलवा बनवत आहे. गॅस मोठाच ठेवायचा आहे. साखर पूर्णपणे विरघळली पाहिजे, त्यासाठी आपण गॅस मोठा केलेला आहे. या हलव्यात आपण गावरान तूप, काजू, बदाम वगैरे सगळे पौष्टिक पदार्थ टाकलेले आहे, त्यामुळे त्याची पौष्टिकता आणखीनच वाढते. गाजर हे आपल्या डोळ्यांसाठी खूप चांगले असते, त्यामुळे हिवाळ्यात गाजर आपण खायला हवे. आता मी यात वेलची पूड, साय आणि हे मिश्रण आता मी चांगले हलवून घेते. साखरेला पाणी सुटलेले आहे, त्यामुळे गॅस फास्टच ठेवायचा आहे. हे साखरेचे पाणी पूर्ण आटायला पाहिजे, त्यासाठी आपण हे सतत हलवत राहायचं आहे. यात मी आता काजू, बदाम, अक्रोड याचे कूट केलेले आहे, ते कूट मी यात टाकणार आहे. हे कूट टाकल्यानंतर मी आता यात मिल्क पावडर टाकणार आहे. मिल्क पावडर टाकल्यानंतर आपण एक शिट्टी कुकरची करायची आहे. झाकण लावत आहे.
गॅस आपण मोठाच ठेवलेला आहे. आता कुकरची एक शिट्टी आपण करायची आहे, त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आता ही वाफ आपण थोडा वेळ थांबणार आहे, वाफ जाईपर्यंत. कुकरची वाफ आता गेलेली आहे. मी आता कुकर उघडणार आहे. कुकर उघडल्यानंतर आपण हे साखरेचे पाणी पूर्ण आटेपर्यंत आपण या हलव्याला शिजवणार आहोत. मधून मधून हलव्याला हलवत राहायचे आहे, नाहीतर ते खाली चिटकण्याची शक्यता आहे. हा गाजरचा हलवा मी कुकरमध्ये का केला याचे कारण मी तुम्हाला सांगते. या गाजरच्या हलव्याला आपण ज्यावेळेस साखर टाकतो त्यावेळेस पाणी सुटत असते, ते पाणी पूर्ण गाजरामध्ये गेले पाहिजे, त्यासाठी मी कुकरला एक शिट्टी करून घेतलेली आहे. त्यामुळे मी हा गाजराचा हलवा कुकरमध्ये बनवलेला आहे. आपण बऱ्याच पिक्चरमध्ये बघितले असेल की पिक्चरमधली जी आई असते ती प्रत्येक मुलासाठी गाजराचा हलवा बनवते आणि प्रत्येक वेळेस ती म्हणत असते, बेटा मैंने तेरे लिए gajar ka halwa बनाया है. तो गाजरचा हलवा जर अशा रीतीने बनवलेला असेल तर नक्कीच चविष्ट होईल याची मला पूर्ण खात्री आहे. या हलव्यातले पाणी आता पूर्ण सुकलेले आहे. हा हलवा आपला तयार झालेला आहे. हलवा मी एका डिशमध्ये काढून घेते. डिशमध्ये काढल्यानंतर आपल्याला हवे तसे आपण काजू बदाम टाकून याला सजवायचे आहे. हा आपला हलवा तयार आहे. चला तर मग हलवा आता तयार आहे. या थंड झाल्यानंतर याचा आस्वाद आपण घेऊ शकता. ही रेसिपी तुम्ही जरूर करून बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Good bye.